विधानसभा निवडणुकीचे निकाल आता हाती आलेले आहेत आणि Kalidas Kolambkar हे सलग नवव्यांदा wadala मतदारसंघातून निवडून आले आहेत. आपण आता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. कालिदासजी, आपली काय?
बघा, जे जे अशक्य होते ते शक्य केलं आपण. 1990 साली मी आमदार झाल्यानंतर 8 टर्म माझ्या कधी गेला मला समजू शकलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये
अशी प्रगती केली एवढ्या आमच्या ठाण्याने, आणि ते विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभे केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
ही नववी टर्म केली. बाहेरचं वातावरण कसं होतं हे तुम्हाला माहिती होतं, परंतु नववी टर्म करण्यामध्ये मला यश आलं आणि मी न भूता न भविष्यात गिनीज बुकात जाण्याची मला संधी मिळाली.
MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरामॅन आलेख चाकेसह मुकुल आव्हाड, MahaMTB Mumbai.